नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक मित्रांनो, मी Santosh Boddewar आपले स्वागत करत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. शासनानं आता एक नवीन नियम आणलेला आहे विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यामध्ये विद्यार्थी तर खुश झालेच असतील, पण काही पालकांना, सर्व पालकांना नाही, काही पालकांना थोडंसं तो नियम नसायला हवा असं पण त्यांच्या भावना आहेत. काही जणांना वाटते की हा नियम असावा, पण ह्या नियमानं पण विद्यार्थी वर्ग अतिशय खुश आणि आनंदित झालेला आहे. तर तो काय निर्णय आहे, काय GR काढला शासनाने, ह्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊ. शासनानं असं सांगितलेलं आहे की विद्यार्थी वर्गाला शासनानं एक GR काढलेला आहे की विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची शारीरिक किंवा मानसिक इजा पोहोचवायची नाही किंवा त्याला शिक्षा करायची नाही. म्हणजे नो छेडी, नो उठाबशा, काही प्रकारचं किंवा उन्हात उभं करणं, कोंबडं करणं, है ना, आपल्या इकडे प्रकार भरपूर होतो. मुलाला कोंबडं करा, उठाबशा करा, हे ना. आजकाल मारू शकत नाही म्हणून तो एक पर्याय होता. खाली <clears throat> गुडघ्यात म्हणायलो, आपल्या पायाच्या बोटाला बोटं पकडा, हे की नाही, वाकून 5-5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, किंवा एखाद्याचे केसच वाढलेले असेल तर त्याच्या केसाला हात, कानाला कान त्याचा पिळणे, हे छोटे मोठे जरी छडी जरी नसली तर हे छोटे मोठे तर प्रकार आता चालूच आहेत. आणि भरपूर जुनाचा <clears throat> ह्याचाच नॉर्मली सहसा वापर होतोच, कारण आपण घरी पण पाहतो, आपल्या जर आपलं लेकरू असेल आणि त्यानं जर काही वाईट काम केलं असेल, म्हणजे खोटं बोललं असेल किंवा कुणाचं काही घेऊन आला असेल, तर आपण त्याला थोडंसं सजा देतोच आहे की नाही. छोटीशी कान तरी हे करतो, एक छोटासा टपली देतो काहीतरी. पण वर्गामध्ये जरी त्यानं एखाद्या प्रकारचं चोरी केली असेल, दुसऱ्या मुलाचं काही घेतलं असेल, धिंगाणा केलेला असेल, धिंगाणाच घालत असेल, है ना, एखादे मुलं राहतात बदमाश राहतात, आपल्या ट्युशनमध्ये पण आहेत लहान मुलं, स्पेशली लहान मुलं, मोठे मुलं पण राहतात, तर त्याबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारची शिक्षा करायची नाही. आता माझं ट्युशन आहे, पर्सनली माझं ट्युशन आहे, माझ्या ट्युशनमध्ये पण पॅरेंट्स लोक येतात, आणि सांगतात की सर आमच्या मुलाला मारलं तरी चालेल, काय हरकत नाही, किती मारायचं ते झोडून काढा याला, काय हरकत नाही. साध्या भाषेत सांगायचं तर आम्ही आमच्याकडून काही कोणत्याही प्रकारची तक्रार तुम्हाला येणार नाही, पण त्याला चांगला शिकवा. आता आपण काही छडीचा वापर करत नाही, पण एक छोटासा राहते की का नाही केला रे, वरडणं राहतं. ठीक आहे, मार आता नसतो, पहिले एखाद्या वेळेस छडी द्यायचो, पण त्या छडीमुळं मारण्यानं आणि न मारण्यानं त्याचे फायदे आणि नुकसान दोन्ही होतात. आता फायदे पण मी सांगतो तुम्हाला आणि नुकसान पण सांगतो. फायदा म्हणजे असा फायदा पहा, मी एखाद्या वेळेस जेव्हा छडी मारायचो ते पण जास्त जोरात नाही मारायचो, तेव्हा त्या विद्यार्थी काय करतो बघा, छडी मारलं की विद्यार्थी घाबरतो आणि घाबरलेला विद्यार्थीला असंच वाटते की शाळा ट्युशनमध्ये येऊ जेव्हा जोपर्यंत आलं आणि त्याच्यानंतर तो जावंच तर एखाद्याला असं वाटू शकतो की त्याचा अभ्यासात तेवढं मन लागत नाही. मी त्या विद्यार्थ्याबद्दल बोलतो की ज्यांना अभ्यासात रस नाही. पण बाकीचे जे विद्यार्थी एखादे हुशार असतात किंवा मॅडम हुशार राहतात, त्यांना जर छोटी मोठी पनिशमेंट केलं तर ते बिचारे घरून होमवर्क वगैरे सर्व कंप्लीट करून आणतात, हे की नाही. छोटी मोठी पनिशमेंट दिली, छोटी मोठी छडी, जास्त जोरात नाही, हळू, तर हा प्रकार होता. आता सध्या तरी मी मागच्या 2-3 वर्षापासून कोणत्याही प्रकारचा छडीचा मार नाहीच आहे. त्याच्यामुळे पण भरपूर फरक पडतो. एक तर ट्युशनमध्ये या तुम्ही, आणि जर जास्तच नेहमी अभ्यास करत नसाल तर आपण ट्युशनमधून काढू शकतो डायरेक्ट ट्युशनमध्ये, असा प्रकार होतो. पण शाळेमध्ये असा टीचर लोक थोडीच काढू शकणार है ना, किती जरी काही जरी केलं, कारण शिक्षणाचा अधिकार आहे. तर शाळेमधले टीचर लोक, प्रायव्हेट शाळा आहे तर काढू शकतात, पण सरकारी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, तिथं जर असा विद्यार्थी असाल खोडकर, त्याला काढता पण येईना आणि ठेवता पण येईना. त्या एका मुलामुळं सगळं नुकसान होते. माझ्या इकडे असाल ट्युशनमध्ये मी सरळ सरळ ट्युशनमधून काढून टाकतो, बाबा एकामुळं तुमच्यामुळं दुसऱ्याचं नुकसान नको, दुसऱ्यामुळं तुमच्या मुलाचं नुकसान नको. म्हणजे असा खोडकर असाल मुलगा, तुमचा मुलगा असेल तर दुसऱ्या मुलाचं नुकसान होईल, आणि दुसरे मुलं खोडकर असतील तर ह्या मुलाचं ट्युशन ह्या मुलाचं नुकसान होईल, असं मी सरळ सांगत असतो जेव्हा पण ॲडमिशन होतात. नाही ट्युशनमध्ये ठीक आहे ना, एखादं चालते ते सगळं ठीक आहे, कारण एखाद्याला काढून टाकणं, जसं ट्युशन एखाद्याला आवडलं नाही तर ते माझं ट्युशन सोडते, आणि आवडलं तरच लावणार आहे. त्याचप्रमाणे असं काही जबरदस्ती तर मी नाही करू शकत. तसं विद्यार्थी किंवा पालक जाऊन पण जबरदस्ती नाही करत, तुम्ही माझ्या मुलाला घ्यायलाच पाहिजे ॲडमिशन, असं नाही करू. हे ट्युशनचा भाग आहे. असो.
असो, हा सर्व प्रायव्हेट ट्युशनचा भाग आहे, कारण ट्युशनला आपला दर्जा वाढवावा लागतो, चांगलं शिकवून द्यावं लागतं, विद्यार्थी अधिकाधिक प्रगतशील बनवण्याचा त्यांचा हेतू असतो आणि तसं नाही झालं तर त्यांच्या ट्युशनमध्ये कोणीही प्रवेश घेत नाही. डिसिप्लिन तर लावावंच लागते आणि अभ्यासामध्ये अतिशय हुशार बनवावं लागतं. किमान बाकीच्या शाळे किंवा क्लासेसपेक्षा आपला काहीतरी एक्स्ट्रा आपल्याला शिकवणं गरजेचं असतं. त्यामुळे एक डिसिप्लिनचा भाग म्हणून आपण ते करू शकतो. विद्यार्थ्याला परमिशन, ॲडमिशन नाकारणे, ते की प्रायव्हेट शाळा पण करतात <clears throat> बऱ्याच अंशी. एखादा धिंगाणा करू लागला, मस्ती करू लागला है ना, शाळेचा बेंच तोडला, भांडणं केले, हे करतात प्रायव्हेट स्कूलवाले किंवा ट्युशनवाले. पण सरकारी स्कूलवाल्यांना आता ही परमिशन म्हणजे त्यांच्यासाठी तर ही जात, हे काय झालं ते काय करू, हातच बांधल्यासारखं झालं त्यांच्या. ठीक आहे, भांडणं जरी केले तर त्यांना काही ओरडायचं नाही, त्यांना काही बोलायचं नाही, असा हा प्रकार होणार आहे. तुम्हाला सांगितलं की जसं की ह्या GRमध्ये त्यांना मारायचं नाही, कानं पकडायचे नाही त्यांचे, कानाला असा जोरात पकडायचं नाही, उठाबशा काढायचं नाही, केसाला <clears throat> पकडून त्यांचा जसं कानाला पकडतो तसं केसाला पकडून त्यांना कोणत्याही प्रकारची इजा द्यायची नाही, उन्हातान्हात उभं करायचं नाही, पायाचे बोटं पकड म्हणून म्हणायचं नाही, कोंबडं करायला लावतात आपल्या इथं ते पण करायचं नाही आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारची शिक्षा त्याला कोणी कोणी लटक म्हणतात है ना, लटक, ओके ते आहे, मी सांगितलं नाही तोपर्यंत लटकायचं, अजून पडलं की अजून लटक. तर म्हणजे अशा कोणत्याही प्रकारची, पहिले तर छडीचा नियम होता, त्याला पर्याय म्हणून दुसरा नियम आला. आता पालकाचा असं याच्यात दुमत नसते, एक लिमिटेड याच्यामध्ये तुम्ही जर मारहाण म्हणजे मारहाण म्हणजे मारहाण नाही तर एखादा छडी मारली, मी तुम्हाला भरपूर मी सांगितलं, माझा एक स्वतःचा अनुभव आहे. माझ्याकडे बरेचसे पॅरेंट्स म्हणतात की येतात ॲडमिशनच्या टाईमला किंवा मध्ये मध्ये पण भेट राहते त्यांची, कसा करायला विद्यार्थी काही नाही, एक तर त्यांची भेट राहते, नाही तर मी स्वतः त्यांना फोन करून सांगत असतो की बाबा या आपल्या इकडे, तुमचा विद्यार्थी कसा करायला काही नाही, अभ्यासात परफॉर्मन्स चांगला असेल तर त्याचं शाबाशी त्याच्याबद्दल राहते, म्हणजे त्याला पण चांगलं वाटतं, आणि अभ्यासात नसेल तर ते पण सांगतो. होमवर्क करणं गरजेचं असतं विद्यार्थ्यांनी, शिक्षा वगैरे तर नसते, हा प्रकार नाही. मी जसं सांगितलं की ट्युशनमधून काढून टाकणं हा मोठा पर्याय, कारण डिसिप्लिन लागतं.
आता इथे काही जणांचा प्रश्न असा पण उभा येतो, एक काही यूट्यूबमधलेच मी व्हिडिओ पाहिले आणि त्यांचा हा मला जो त्यांनी उदाहरण सांगितलं ते मला अतिशय योग्य पटलं. आता इथे सांगितलं जसं शासनानं की विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा नाही करायची. त्यानं जर भांडणं केले, चोरी केली, एखाद्याची वही घेतली, पेन घेतली, त्याची वही तोडून टाकली, पेन तोडून टाकली, असा प्रकार नेहमी होतो आहे की नाही. वही तोडली, पेन तोडली, वहीचे पानं फाडून टाकले त्याच्यात, किंवा वह्याच घेतल्या, चोरीच केली त्यानं, भरपूर नेहमीच चोरी करतोय तो, ओके, प्रत्येकाच्या दप्तरातून काहीतरी घेऊन जातो, हा नेहमीच करतो. तर मग त्याच्यासाठी मग काही असे नियम नाही आहे. पण त्यांचा एक म्हणणं होतं की बाबा जेव्हा चोर चोरी करतो, चोरी केली आहे तर त्याला चांगलीच छोटा नाही मोठा चांगलाच त्याला मार भेटतो आहे की नाही. त्याला मार देण्यामागचा उद्देश काय असतो, वाईट असतो का? नाही. त्याच्या मागचा उद्देश पोलीस वर्गाचा एवढाच राहतो की बाबा त्यांना पुढे जाऊन आता अशा प्रकारची चोरी वगैरे करू नये, किंवा एखाद्यानं एखाद्याची छेड काढली, चिडवत असेल किंवा धमकवत असेल एखाद्याला, छोटं मोठाच आहे, काय डाकू वगैरे नाही आहे, पण त्याला जर मार जर भेटला तर तो पुन्हा ही गोष्ट करणार नाही. त्याच्यामुळेच त्याला पनिशमेंट दिल्या जाते. नाही त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं FIR वगैरे किंवा काही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं हे केलं जात नाही. पहिले एक दोन वेळेस त्याला समजावून सांगण्याचंच काम राहतं किंवा एक रट्टे मारून त्याला सुधरवायचं काम राहतं. सुधारला तर बरा, नाही तर मग दोन नेहमीच करत असेल तर मग त्याच्यानंतर त्याच्या ॲक्शन असतील, त्याच्याबद्दल तर मला काही माहिती नाही. पण एक असं असतं, असू शकतं. एक चांगला जो पोलीस अधिकारी आहे तो असंच का करत असेल, कारण एकदा काय त्याच्यावर केस पडली तर त्याचं आयुष्य बरबाद होते, त्याला कोणत्याही प्रकारची नोकरी भेटणार नाही, हे त्या अधिकाऱ्याला पण माहीत राहतं. त्याच्यामुळं मला वाटत नाही की कोणताही पोलीस अधिकारी सुरुवातीला एक दोन वेळेस किंवा तीन वेळेस एखाद्या त्याला छोट्या मोठ्या गोष्टीसाठी त्याच्यावर हे करेल, पण काहीतरी पनिशमेंटचा भाग म्हणून रट्टे देणं हा भाग असतो. पण शिक्षकांना कोणत्याही प्रकारची जर पोलीसवाले देऊ शकतात तर एखाद्या शिक्षकांना एखादा विद्यार्थी सुधारण्याकरिता केलेली छोटी पनिशमेंट काय वाईट आहे, ठीक की नाही. आता त्याच्यामध्ये भरपूर तर्कवितर्क असू शकतात की शिक्षक लोकांना जर सूट दिली तर काही टीचर लोक नुसतं मारतच बसतात, शिकवत नाहीत. त्या भीतीनेच काय होतात, मुलांना काही येत नाही, असा पण होऊ शकतो. दोन्ही बाजू आहेत. ठीक आहे, मार खाल्ल्यानं मुलं जर हुशार होत असले तर सगळ्यांना मारच द्या, शिकवायची काही गरज नाही, हे की नाही. असं मला पण एक माझं पण मत आहे, मार देण्यात काही हे नाही.
पण कुठेतरी मार द्यायचाच नाही किंवा हे करायचंच नाही, हे जाचक थोडंसं वाटतं. ठीक आहे, तर छोटा मोठा प्रकारचं असो, सरकारनं सगळा जे नियम बनवला काही विचार करूनच बनवला असेल. कमिटी याच्या मागे राहते कोणताही निर्णय घेण्याच्या आधी. त्याच्यावर कमिटी नेमल्या जाते. कमिटी आपला निर्णय हे सांगते, आपली मतं सांगते आणि मतं सांगितल्याच्या नंतर त्याच्यावर नंतर मग एखादा GR काढते. असं काही सहजासहजी झालेले हे नियम नसतात, काही त्यांच्या निर्देशनास आल्याच्या नंतरच हे असतात. तरी हा विद्यार्थी वर्गांना सुखवणारा असा नियम गव्हर्मेंटनं त्याच्याबद्दल GR काढलेला आहे. सर्व मुलं खुश असतील. ठीक आहे. याचा अर्थ असा नाही की लगेच एखाद्या टीचरनं तुम्हाला पनिशमेंट दिली म्हणून त्याच्यावर तक्रार करायची. टीचर लोक पण तुमच्या भल्यासाठीच कामं करत असतात. दोन गोष्टी लक्षात ठेवा आयुष्यामध्ये. मलाच नाही तर बाकी तुम्हाला पण पुढं जाऊन अनुभव येईल किंवा पॅरेंट्स लोकाला म्हणजेच पालक लोकांना याचा अनुभव आला असेल की तुमचा फायदा फक्त दोघंच विचार करू शकतात फायद्याचा, बाकी जळणारे भरपूर असू शकतात. जे की एक पालक वर्ग आणि एक शिक्षक वर्ग. एका पालक वर्गाला आपला मुलगा उच्च पदावर गेला, शिक्षित झाला, मोठा झाला, प्रगती केली तर जेवढा आनंद होतो तेवढाच आनंद एका शिक्षकाला होतो. खूप आनंद होतो. तो चार लोकांना सांगतो, हा माझा विद्यार्थी, मीच शिकवलेला आहे त्याला, माझ्या माझ्या म्हणजे तो एवढ्या मोठ्या पदावर आहे किंवा एवढा मोठा व्यक्ती आहे, खूप अभिमानानं सांगत असतो. त्याच्यामुळं शिक्षक वर्ग नेहमी काय असतो, विद्यार्थ्याचा शुभचिंतकच असतो. त्याच्यामुळं ठीक आहे, ह्यावेळेस तर एवढंच. आपले व्हिडिओ एज्युकेशनल व्हिडिओ राहतात आपले, स्पर्धा परीक्षावर, स्कॉलरशिप, नवोदय, त्याचबरोबर पाठ्यपुस्तकावर आधारित पण आपण व्हिडिओ बनवत असतो. गणिताचा आपला भाग असतो. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेत जसं पोलीस भरती असो, MPSC असो, UPSC असो, बँकिंग असो, पोस्ट ऑफिस असो, तलाठी भरती असो, याचे पण व्हिडिओ आपण बनवत असतो. तरी जे कोणी नवीन विद्यार्थी असतील किंवा पालकवर्ग असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकापर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांच्या मुलांना आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलचा फायदा होईल. बरेचसे आपण दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करतो, वेगवेगळ्या कार्टून चॅनलला सबस्क्राईब करतो, ज्याचा काही फायदा होत नाही. एक वेगवेगळ्या रील्सला पण आपण सबस्क्राईब करतो. एखादा एज्युकेशनल चॅनलला सबस्क्राईब केल्यानं काहीही तुमचं नुकसान होणार नाही, पण तुमच्या मुलांचं याच्यानं नक्कीच फायदा होऊ शकतो, नक्कीच त्यांना अधिकची माहिती भेटू शकते. नवीन नवीन अपडेट्स जरी असले नोकरीबद्दल, त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगत असतो. त्याच्यामुळं जे पण गरजू आहेत अभ्यासाच्या बाबतीत म्हणा, गणिताचा स्पेशल मी सांगतो, एकदम सोप्या भाषेमध्ये आपले गणित राहतात. स्क्रीनवर जरी नसले तर बोर्डवर मी समजून सांगण्याचं काम करतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. जे पण नोकरीचे प्रयत्न करतात त्यांना पण पोहोचवा, त्यांना सांगा की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फक्त लाईक न करता व्हिडिओला हाईप हे ऑप्शन पण येते लाईक नंतर, त्याला पण प्रेस करा. एवढं बोलून मी सध्याच्याला तरी आपला व्हिडिओ संपवतो. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.